नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपले अमरावतीचे प्रसिद्ध असे फॅकल्टी प्राध्यापक भूषण भुसारी सर, जे की सर्वांना परिचित आहे अमरावतीमध्ये आणि आता येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि तसेच सबंध भारतामध्ये प्रसिद्ध होतील असे प्रसिद्ध फॅकल्टी म्हणजे प्राध्यापक भूषण भुसारी सर यांच्या नवीन प्लॅटफॉर्मचं या ठिकाणी आज उद्घाटन होते आहे. या उद्घाटनानिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तर या निमित्तानंच आज एक ऑगस्ट आणि सकाळी दहा वाजता आपण आज याचं उद्घाटन करतो आहोत. सरांच्याबद्दल सांगायचं म्हणजे सर साधारण चार ते पाच वेळा त्यांनी यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिलेले आहेत. इतका प्रदीर्घ त्यांचा अनुभव, क्लासेसच्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलेला आत्तापर्यंत साधारण पंधरा ते वीस वर्षापर्यंतचा त्यांचा अनुभव आहे शिकवण्याचा. सरांच्या विद्वत्तेबद्दल आपल्या सगळ्यांना चांगल्याच पद्धतीनं माहिती आहे. अशाच रीतीनं सरांचं आज या नवीन प्लॅटफॉर्मचं उद्घाटन होते आहे. यानिमित्त मी सरांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि याच निमित्तानं सरांचं आपण आज स्वागत करूया आणि एक सत्कार घेऊया या ठिकाणी. तर सर या ठिकाणी याल अशी मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद धन्यवाद.
सर, आपल्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच खूप खूप प्रेरणा द्याल आणि खूप जबरदस्त या ठिकाणी आमचे विद्यार्थी घडवाल अशी या ठिकाणी आम्हाला आशा आहे.
Thank you thank you thank you thank you thank you sir, thank you sir, thank you thank you sir. तुम्हीही माझा सत्कार केल्याच्याबद्दल पुन्हा पुनश्च तुमचे धन्यवाद एकदा. आणि माझ्याकडनं जेवढं काही होतं, तुमच्यासारख्या लोकांचे जेवढे काही शुभेच्छा आहे त्याच्यावरती आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आणि आता आपल्याला भारतामध्ये सुद्धा समोर जायचं आहे, तर आपण ट्रायलँग्युअलमध्ये वेदांता फाउंडेशन आणि ज्युनियर फाउंडेशन बिलकुल yes.
सर, आपण एक आपलं मत व्यक्त कराल, आमच्या विद्यार्थ्यांपुढे एक मत व्यक्त करा.
Thank you thank you sir, thank you thank you. धन्यवाद अक्षय सर. आणि मला खूप आनंद होतो आहे मित्रांनो की आज आपण वेदांत आणि माझा सगळ्यात जास्त फोकस आहे सातवी ते बारा हे जे विद्यार्थी आहे तर यांना आमचं स्लोगनच राहणार आहे. आज OPENING CEREMONY आहे. मी सध्या माझे प्रॉडक्ट्स आणि माझी ओपिनियन सध्या पूर्णपणे डिस्क्लोज नाही करणार. तर सातवी ते बारावी हा जो एक प्लॅटफॉर्म आहे त्यावरती माझा विशेषत्वानं जोर असणार आहे मित्रांनो. पाच वर्षाच्या हाड मेहनती आणि त्याच्यामध्ये मी स्पेशल मेंटॉरशिपचा जो कार्यक्रम राबवेल, पोरांचे हात पकडून आपण त्या ठिकाणी त्यांना प्रिपेअर करणार आहोत बेसिकली I A S आणि यू पी एस सीसारख्या प्रेस्टिजियस एक्झामसाठी. तर मित्रांनो, या फाउंडेशन कोर्समध्ये माझा फोकस असणार आहे ज्युनियरवरती. याचा अर्थ असा नव्हे की ग्रॅज्युएशन प्लस अंडर ग्रॅज्युएशन या पोरांना मी सोडणार, बिलकुल नाही. तर यू पी एस सी आणि नवीन येणारी जी राज्यसेवा एम पी एस सी दोन हजार पंचवीस त्याच्या बॅचेसचं लॉन्चिंग जे आहे ते येत्या दोन दिवसामध्ये मी करतो आहे. तर सगळ्यांनी माझं हे जे चॅनल आहे नवीन, आणि यापैकी जवळपास ऐंशी टक्के कोर्सेस जे आहेत ते मी ऑनलाईन रेकॉर्ड करतो आहे. त्यामुळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म सगळ्यांनी आपल्या फोनमध्ये Vedanta junior I A S foundation या नावाने माझं नवीन ॲप आहे. त्यामध्ये फेसबुक पण आहे, इंस्टाग्राम पण आहे, टेलिग्राम पण आहे. तुम्ही कुठेही जरी सर्च केलं तर या गोष्टी तुम्हाला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीनही लँग्वेजेसमध्ये आपला एक एकमेव माझा प्लॅटफॉर्म आहे की ज्यामध्ये तीनही लँग्वेजेसचे विद्यार्थी, आणि म्हणूनच म्हटलं मी की महाराष्ट्रासहित ऑल इंडियामध्ये या ठिकाणी आपल्याला सध्या या बाबतीत थोडी अवेअरनेस आणि त्याचबरोबर पोरांचं एक चांगलं भवितव्य घडवण्याचा प्लॅटफॉर्म उभारण्याचा आजपासून आपण शुभारंभ करतो आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी माझ्या या प्लॅटफॉर्मच्या नोटिफिकेशन्स ज्या आहे याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या भविष्यात जेवढ्या काही नोटिफिकेशन्स डेली तुम्हाला येतील आणि मी सक्रिय असणार आहे कमीत कमी चौदा तास माझ्या प्लॅटफॉर्मवरती, त्यामुळे कोणतीही नोटिफिकेशन तुमची मिस होऊ नये यासाठी सगळ्यात आधी नोटिफिकेशनच्या या सगळ्या अलर्टसाठी तुम्हाला माझं सगळ्यात पहिले ॲप डाउनलोड करणे, त्यानंतर जे आहे त्याचा लिंक्स तुम्हाला मी आता पाठवतोच आहे, त्या सगळ्या लिंक्सला मग टेलिग्राम असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक पेज असो, त्यानंतर ब्लॉग्स पण मी समोरच्या काळामध्ये तुमच्यासाठी सुरू करतो आहे. हे सगळे नोटिफिकेशन्स तुम्हाला आले पाहिजे यासाठी सबस्क्राईब करा, सबस्क्रिप्शन घेऊन घ्या, त्यानंतर शेअर करा, लाईक करा, मित्रांनासुद्धा आपल्या सांगा. त्यानंतर पॅरेंट्सला माझं आवर्जून आव्हान या ठिकाणी आहे की आपल्या पाल्याच्या स्वर्णिम भविष्यासाठी या प्लॅटफॉर्मचा जरूर सगळ्यांनी वापर करावा. मित्रांनो, पाच ते सहा वर्षाचा पिरियड जो आहे तो खूप मोठा होतो आणि मी ठरवलेला आहे Vedanta I A S at the rate twenty one, एकविसाव्या वर्षी माझा मराठी माणूस प्रशासनिक सेवांमध्ये कशा पद्धतीने जे आहे एक सकारात्मक क्रांती आणण्याचं काम करेल. मराठी माणसावर ज्या पद्धतीचं गालबोट लावलं जातं तर ते कलंक पुसण्याचं काम माझा प्लॅटफॉर्म या ठिकाणी करणार. तर तुम्ही दिलेल्या सगळ्यांच्या शुभेच्छांबद्दल आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही मला घडवायचं आहे त्याबद्दल पुनश्च सगळ्यांचे एकदा अभिनंदन आणि एस्पेशली अक्षय सरांचे या ठिकाणी मी धन्यवाद करतो की त्यांनी माझा सत्कार शॉल आणि श्रीफळ देऊन केला. तर thank you सर्वांना. जय हिंद at all. Thank you.